प्रसन्न द्रोण अमित भैर दावडी फक्त बेंगळुरू साईड डावी 2 बादल्या 21,000 वर रक्कम आहेत. यांना आजच्या मैदानात जोर पाहिजे.
बघा तर 8व्या बिंदूला नाव आहे आई गावठी प्रसन्न कैलासवासी रितेश सवरण पोषक काटे मानवली कल्याण फक्त बैलुरी साईड डावी 2 बादल्या 21,000 रक्कम आहे. बिंजोड बिंदोड आणि 2100 नाव बिंदोडला. आई गावठी प्रसन्न द्रोण अमित शेठ भोईर दावडी फक्त बैलुरी साईड डावी 2 बादल्या 21,000 रक्कम आहे. यांना सुद्धा आजच्या मैदानात जोर पाहिजे, लवकरात लवकर जोर द्या.
आणि साजिदभाई शेख आणि मुसाभाई शेख धसई यांचा शापूर एक्सप्रेस पुरंदर बैल त्यांच्यावर 100 पाचशे धन्यवाद.
तिकडे गाडी निघाली बघा.
अक्षय दामले आपण स्टेजच्या मागे चला.
साहेब्या निघाला. भगवान शेठ चांगला शेठ शेळके अभयकरांचा साहेब्या.
जाऊ द्या गाड्या पायथ्यावर जाऊ द्या.
अक्षय ठाकरे आपल्या कांद्याला शकतो बघा.
भोला निघाला, भोला
आणि बघा 2100 नाव बिंदोरला. आई गावठी प्रसन्न कैलासवासी प्राची मारुती पडेल नारायण फक्त बैलुरी साईड डावी 2 बादल्या अर्धा गोल्डन दिलेत. आणि 2200 नाव नंदादेवी प्रसन्न रिया राजेश्वर बेकर पलसने पनवेल आणि तेजा ग्रुप नांदगाव साईड डावी 2 बादल्या 11,000 रक्कम आहे. नोंदणी आता बंद केली आम्ही.
गावठी प्रसन्न काटेमारी गेले. श्री शंकर प्रसन्न दीपक शेठ सावंत चांदई कडाव.
कांद्याला जाऊ द्या. आणि आम्ही कृपया नाम नोंदणी आम्ही बंद केली. बिंदोरची नोंदणी सुद्धा आता बंद केली आणि जमून गाड्या सुद्धा आता बंद केली. कृपयाची नोंद घ्या. ज्याला बिंदोरला नाव आहे त्यांना जोर दिला तर नाव घेऊ आम्ही. नोंदणी भरपूर झाली, आपल्या गाड्या होणार नाही.
उजवी साईड धन्यवाद.
कृपया याची नोंद घ्या. आपण कृपया आता नोंदणी बंद केली. बघा त्याला विसावा दणदणीत नाव आहे जे मसवा प्रसन्न विनाश विवेक पाटील आणि परेश पाटील डोंगी पनवेल, रमेश शेठ मधने आणि अशोक शेठ मधने खरजावणे फक्त बैलुरी साईड डावी 2 बादल्या 1 गोल्ड दिलेत. बघा इकडे नाग्या निघाला. रिया प्रदीप शेठ गीते कात्रपकरांचा नाग्या. हाय गावठी प्रसन्न कैलासवासी प्राची मारुती पाटील नारायण फक्त बैलुरी साईड डावी 2 बादल्या अर्धा गोल्ड दिलेत.
आई गावठी प्रसन्न कैलासी रितेश सावंत पोषक काटवरील कल्याण फक्त बैलुरी साईड डावी 2 बादल्या 21,000 वर रक्कम यांना आजच्या मैदानात जोर पाहिजे. बिंजोर बिंजोर आई गावठी प्रसन्न कैलासी रितेश सावंत भोशे काटवरील कल्याण साईड डावी 2 बादल्या 21,000 वर रक्कम आहेत.
गाडी आली बघा सुंदर शर्ले.
आणि आत्ताला शर्तीत उजवी साईड धन्यवाद.
अमित दादा नाव.
बघा एक गावठी प्रसन्न द्रोण अमित बोर दावडी. बोला ना. अक्षय ड्रायव्हर केतन देशमुख यांच्या गाडीवर चला. आई गावठी प्रसन्न द्रोण अमित शेठ बोर दावडी फक्त बैलजुरी सर डावी दोन बादला 21,000 रक्कम. बिंजोर बिंदोर गावठी प्रसन्न द्रोण अमित बोर दावडी फक्त बैलजुरी सर डावी दोन बादल्या 21,000 रक्कम त्या बिंदोर आजच्या मैदानात जोर पाहिजे. या समीर शेठ खंडागले शिरगाव यांचं आर्थिक स्वागत आणि
श्रीराम इरमाळी जोईली बदलापूर आपण जरा उजव्या साईडला तुम्हाला बोश होतात डोण्याचे.
राजाराम धर्मा मसले आंबोट हे गुलालचे मानकरी त्यांचं अभिनंदन. आणि खुश खबर बघा आमच्याकडे 22वा बिंदोरला नाव होता नंदादेवी प्रसन्न रिया राजेश्वर बेकर पलस पनवेल आणि तेजा ग्रुप नांदगाव फक्त बैलजुरी सहित डावी दोन मधले 11,000 रक्कम होते त्यांना या ठिकाणी जोर धरले. आणि गावठी प्रसन्न आपटेवाडी शिरगाव बदलापूर त्यांना या ठिकाणी जोर धरले. आणि गावठी प्रसन्न आपटेवाडी शिरगाव बदलापूर बिंदोरची प्रेक्षणीय मध्ये जमले बघा पुन्हा एकदा.
हा सुराज ड्रायव्हर चला आपण नवा पाड्याची गाडी पायथ्यावर गेलेली गाडी चला श्रीकांत शेठच्या.
त्याला कडावाले आपली पावती घेऊन जा, कडावाल्याने त्यांची पावती नेलेली आहे.
आणि खुश खबर बघा पुन्हा एकदा आपण ज्या शर्यतीची वाट बघतो ती शर्यत मैदानात जमल्यानंतर बिंदोरला नाव.